नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews 28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
शिवसेना आणि युवासेना युवा विजय दौऱ्यानिमित्त नागपूर जिल्ह्यातील युवा विजय दौऱ्यानिमित्त शिवसेना नेते व खासदार कल्याण लोकसभा डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या आदेशानुसार तसेच युवासेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांच्या मार्गदर्शनात तसेच युवासेना महाराष्ट्र सचिव पूर्व विदर्भ यांच्या नेतृत्व युवा विजय दौरा सावनेर, कळमेश्वर, धापेवाडा या ठिकाणी दिनांक फेब्रुवारी 11 रोजी शिवसेना आणि युवासेना प्रत्येक तालुकामध्ये बैठक आयोजित करण्यात आले. शिवसेना आणि युवसेना बळकट करण्याकरिता बैठकी घेण्यात आले. झालेल्या बैठकीत पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांच्या समस्या जाणून घेतल्या. यानंतर पक्षाचे कामे कसे करता येईल असे त्यांना सांगण्यात आले. तालुक्यातील दौरा तसेच शिवसेना आणि युवासेना यांचा अडचणी जाणून घेण्यात आले. तसेच तिथे उपस्थित असलेले प्रमुख पाहुणे हर्षल शिंदे, महाकार्यकारिणी सदस्य निलेश हेलोंडे, राज्यमंत्री महाराष्ट्र राज्य शुभम नवले, महाराष्ट्र सचिव पूर्व विदर्भ राज तांडेकर, लोकसभा अध्यक्ष सतीश चालखोर, युवासेना जिल्हाप्रमुख नागपूर प्रकाश बाळापुरे, शिवसेना तालुका प्रमुख सावनेर राजा धार्मिक, युवासेना तालुका प्रमुख बिरजू रघुवंशी, शिवसेना तालुका प्रमुख युवराज हनवते, नारायण सोनकुसरे, मनीष कुहीकर, रामदास चव्हाण, अजय लोखंडे, देवा चिकटे आणि सर्व पदाधिकारी उपस्थिती होते. नागपूर ग्रामीण रिपोर्टर इशिक धार्मिकची रिपोर्ट.
मी माझा परिचय देतो पहिले. हर्षल शिंदे. महाराष्ट्र विजय दौऱ्याची सुरुवात आम्ही नागपूर जिल्ह्यापासून सुरुवात केली. महाराष्ट्राचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब तसेच डॉक्टर खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांच्या आदेशाने तसेच पूर्वेश सरनाईक युवासेना कार्याध्यक्ष यांच्या मार्गदर्शनात आपले विदर्भाचे सचिव, महाराष्ट्र सचिव कार्यक्षेत्र विदर्भ शुभमजी नवले यांनी विदर्भाचा दौरा काढला आहे आणि त्यामध्ये डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या वतीनं एक मेसेज घेऊन आम्ही तुमच्यापर्यंत आलो आहोत की शिंदे साहेब सोबत काम करत असताना आमच्या ज्या साहेबासोबतच्या ज्या आमचे जे अनुभव आहे आणि ते तुमच्यासोबत शेअर करून तसंच तुमच्या अडचणी ऐकून घेऊन साहेबापर्यंत पोहोचवण्याचा एक दुवा म्हणून एक कार्यकर्ता म्हणजे तालुक्या लेवलवर छोट्या खाली बैठका घेऊन म्हणजे साहेबाचा एक मेसेज तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची एक हे आहे. आधीच्या शिवसेनेत जसं एक मिडिएटर नव्हता, मुंबईवरून कोणीतरी यायचं, त्याला तुम्ही काहीतरी सांगायचे, ते वर काहीतरी मेसेज सांगायचे, पण साहेबापर्यंत परिपूर्ण माहिती हे ग्राउंड लेवलची पोहोचत नव्हती. पण शिंदे साहेब हे ग्राउंड लेवलवर काम करणारे व्यक्ती आहे. पहाटे 4 वाजेपर्यंत लोकांना वेळ देणारे व्यक्ती आहे. त्यांच्याकडे वेळ काळा त्यांच्या ऑफिसवर कधीच लिहिला राहत नाही की साहेब 9 ते 10 पर्यंत भेटणार की 9 ते 12 पर्यंत. शेवटचा शिवसैनिकाचं काम ऐकल्याशिवाय किंवा त्यांची समस्या जाणून घेतल्याशिवाय ते आपलं कार्यालय कधी सोडत नाही.
त्यामुळं की जेही महाराष्ट्रातले त्यांचे सगळे पदाधिकारी आहे त्यांना वरून असा आदेश आहे की आपल्या शेवटच्या लोकांपर्यंत, आपल्या शेवटच्या पदाधिकाऱ्यापर्यंत तुम्ही पोहोचले पाहिजे. शिवसेना कशी वाढेल, साहेब पुन्हा एकदा मुख्यमंत्री आपले कसे होतील आणि जे आधीचे शिवसैनिक जे होते, आपले ज्येष्ठ शिवसैनिक ज्यांनी आज तळागाळात शिवसेना मोठी करून आजपर्यंत आपल्याला हे दिवस पाहायला लावले, त्यांच्यावर फक्त केसेस लागत होत्या, त्यांच्या घराचा खेळखंडोबा होत होता, पण ते सामान्य शिवसैनिक कधी बनत नव्हते. शुभमजी नवले आणि मी हे आम्ही दोघं एकमेव असे विदर्भातले आहोत जे महाराष्ट्राच्या कोर टीममध्ये पहिल्यांदा शिवसेनेच्या कोणीतरी घेतलं, नाही त्याच्या पहिले आपल्या विदर्भातून कधीच कोणाला ते घेत नव्हते. आमदार असो, खासदार असो, मंत्रीपद भेटले पण त्यांना कधी कोर टीममध्ये त्यांनी घेतलं नाही. आज आम्हाला सगळ्या मंत्र्यांच्या मुलाच होतं, आमच्या दोघांचे वडील काही कोणी ग्रामपंचायत सदस्य सुद्धा नाही आहे, पण आज ज्या कमिटीमध्ये आम्हाला बसायला भेटते त्या कमिटीमध्ये सगळे महाराष्ट्रातले शिवसेनेचे जेवढे मंत्री आहे सगळ्यांची मुलं आहे. इव्हन डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब आमचं नेतृत्व करतात, पूर्वेश सरनाईक साहेब आमचं नेतृत्व करतात. हे सांगायचं तात्पर्य आहे की सर्वसामान्य, मी चंद्रपूरहून येतो, म्हणजे भद्रावती या गावात मी राहतो, माझ्यासारख्या मुलांना मुख्यमंत्र्याच्या पंक्तीत बसायची संधी भेटते. आज साहेब जेव्हा सगळ्या आमदार, खासदार, मंत्री लोकांना घेऊन अयोध्येला गेले, साहेबांनी अशी मन्नत ठेवली होती का एकदा सत्ता सुरळीत झाल्यानंतर सगळ्या आमदार, खासदार, मंत्रीला घेऊन अयोध्येच्या राम मंदिराचं दर्शन घ्यायला. त्याच्यामध्ये आम्ही एकमेव दोघं लोक असे होतो जे कुठल्या पदावर नव्हतो. साहेब स्वतः आम्हाला विमानात घेऊन गेले. म्हणजे सांगायचं आहे की सामान्य शिवसैनिक अगर संधी पाहिजे तर एकनाथ शिंदे साहेबासारखा पर्याय हा दुसरा कुठला नाही. त्याच्यामुळं तुमच्या ज्याही समस्या असतील, तुमचे जे इथल्या स्थानिक समस्या असाल, पदाधिकाऱ्यांचे काही विषय असतील, ते आपले सचिव साहेब तुमचं ऐकून घेतील. आणि इथल्या समस्या आहे त्या इथले जे लोकप्रतिनिधी आहे, जसं खासदार, माजी खासदार कृपाल तुमाने साहेब जे आता विद्यमान आमदार आहे विधान परिषदेचे, तिथपर्यंत पोहोचवतील किंवा जिथून ज्या पातळीवरून तुमच्या समस्या सुटू शकतील तिथपर्यंत पोहोचवण्याचा आमचा एक प्रामाणिक प्रयत्न राहील. या दौऱ्याचा आमचा हाच उद्देश आहे की सामान्य शिवसैनिकापर्यंत पोहोचलो पाहिजे, त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या पाहिजे आणि पक्षाची खरी परिस्थिती हे वरिष्ठापर्यंत आपण पोहोचली पाहिजे. इतके बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता समोरील कार्यक्रम आपला कळमेश्वर येथे होणार आहे, तरी सर्व कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी हजर राहावे अशी मी सर्वांना विनंती करतो.
नहीं तो विश्राम गृह में किसी को भेज दो. चला.